बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सिन्नर शहरामध्ये स्वस्त धान्य दुकान क्रमांक दोन चे उद्घाटन आदरणीय उदय भाऊ सांगळे, पी एल देशपांडे सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रांजल स्वयंसहायता महिला बचत गट सिन्नर या नावानं दुकानाचं उद्घाटन स्वस्त धान्य दुकान सिन्नर असं करण्यात आलं. अनेक मान्यवर बंधू भगिनींनी आपला वेळात वेळ काढून प्रेम दिले, आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केले. या प्रसंगी सिन्नर तालुका समता परिषदेत सिन्नर तालुका अध्यक्ष राजेंद्र जगजाप, समता परिषद नाशिक जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नाशिक अंबादास खैरे, नाशिक रोड येथील बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलास अण्णा मुदलिया, सुभाष कुंभार, योगेश भाऊ नाईक, ज्ञानेश्वर लाड, संजू भाऊ लोखंडे, विलासजी दराडे, समता परिषद महिला अध्यक्ष मेघा दराडे, संतोष पवार, प्रवीण जाधव, योगेश लोखंडे, संचालक विवेक चव्हाण, राजा फतेसे मित्रमंडळ सिन्नर मित्रपरिवार आपतेष्ट अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले. या कार्यक्रमाचे सहकार्य राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांचे मार्गदर्शन व समीर भाऊ भुजबळ साहेब, समता परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय दिलीप अण्णा खैरे, बाळासाहेब कर्डक, समाधान जेजूरकर, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे, गोसावी साहेब, शिवा काळे, राजेंद्र अंकार, भारत नाना पवार, मच्छिंद्र पवार, सरपंच सोनवणे, आकाश विश्वकर्मा, राजेंद्र भगत, भाऊसाहेब पवार, निवृत्ती पवार, संदीप भालेराव अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांचे विशाल चव्हाण समता परिषद व संचालक विशाल विवेक चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
बंधू आणि भगिनींनो, आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे की जे गोरगरीब आहे त्यांना इथून फुकट धान्य मिळणार आहे. पूर्वी ज्यांच्याकडे रेशन दुकान होतं, कोणाकडे असायचं कोणाकडे, ते या लोकांना धान्य न देता परस्पर विकून टाकायचे. नाशिक विशेषकडे तुम्ही झाले त्या कोपऱ्यामध्ये एक तांदूळाचं मोठं दुकान राहायचं, ते मग विचार तांदूळ कुठं येतो, तर रेशनचा तांदूळ राहायचा आणि गरीब माणसाला तो मिळायचा नाही. परंतु आपली आनंदाची गोष्ट अशी की विशाल चव्हाण जो आहे आणि विवेक चव्हाण हे दोन्ही अत्यंत चांगले कार्यकर्ते आहे, गरिबांना मानणारे आहे, त्यांचे घरचे फॅमिलीसुद्धा अत्यंत चांगले, म्हणजे परिवार जो म्हणतो त्या परिवाराचा प्रश्न जो आहे आणि त्यामुळे आता गरीब लोकांना इथून फुकट धान्य मिळणार आहे, त्यांनी कुठल्या प्रकारची काळजी करायची नाही आहे असं मी आशीर्वाद देतो आणि उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
आज या ठिकाणी प्रांजल महिला बचत गट यांच्या वतीने आमचे सहकारी विशाल चव्हाण, वैभव चव्हाण यांच्या वतीने आज ह्या रेशन दुकानाचा अ, उद्घाटन सरांच्या हस्ते या ठिकाणी नुकतेच संपन्न झालेलं आहे. आणि आपल्या जे काही सामान्य माणसांना जे काही रेशन लागतं किंवा जे काही आपण आता बघितलं अनेक वेळा रेशन मिळत नाही आणि ते रेशन कुठंतरी काळ्या बाजारात विकलं जातं, ते न होता सर्वसामान्य माणसाला ते रेशन यांच्या माध्यमातून मिळेल. त्यामुळं निश्चितच लोकांचा फायदा होईल. मी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे समता परिषदेचे शहर अध्यक्ष विशाल चव्हाण आणि विवेक चव्हाण यांच्या प्रांजल स्वयंसहायता महिला बचत गटाच्या वतीने त्यांना नामदार भुजबळ साहेबांनी विशेष बाब म्हणून हे रेशन दुकान त्यांना मंजूर केलं आहे. या रेशन दुकानमधून स शासनाच्या ज्या ज्या काही सुख सुविधा आहेत, ज्या काही स्कीम आहेत, त्या सर्वसामान्य माणसांना निश्चितपणे मिळतील आणि ते बी अतिशय प्रामाणिकपणे आपलं काम करतील. आणि हे या रेशन दुकानच्या बाबतीत लोकांचे असलेले गैरसमज या दुकानच्या मार्फत निश्चितच दूर होतील असा मी आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आज प्रांजल स्वयंसहायता महिला बचत गटाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उदयभाऊ सांगळे, राजेंद्रजी जगजाप, सुभाषजी काका कुंभार आणि पी एल बाबा देशपांडे, कुटे सर असे सर्वच मान्यवर आज उपस्थित होते. आणि त्यांची जी आपल्याकडून प्रांजल स्वयंसहायता बचत गटाकडून जी काय अपेक्षा आहे की प्रत्येक रेश रेशनधारकाला व्य व्यवस्थितपणे रेशन मिळालं पाहिजे, या रे ते त्याची संपूर्ण आम्ही खात्री देतो. आणि भुजबळ साहेबांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्याचा मी मनो मनापासून आभार मानतो आणि थांबतो.